ट्रॅव्हल केल्यामुळे आपल्याला खूप काही शिकायला भेटते आणि ट्रॅव्हल करत असताना नेहमी नवीन नवीन अनुभवसुद्धा भेटत असतात. प्रत्येक जागेचे काही ना काही महत्त्व असते, काही ना काही इतिहास असतो. तर तो इतिहास कोणी बघायला जातो तर कोणी अनुभवायला. आपल्यामध्ये एक चांगली गोष्ट आहे की आपण स्वप्न बघतो, पण वाईट गोष्ट ही आहे की आपण फक्त बघतच राहतो. माझ्यासोबतसुद्धा आज काहीतरी स्पेशल होणार होतं आणि मी मात्र झोपलेलो. तेवढ्यात मला नीलूदादाचा कॉल येतो.
हॅलो.
हॅलो, घरी.
कुठे आहेस? दिल्लीला येतेस काय?
ठीक आहे, चल. बस. वहिनी एवढी का असते तर त्याचं कारण आहे हे आणि ह्यानी केलेली माझी अवस्था. दाढी करत असताना मध्येच बंद पडला. मूड खराब झाला, पण जास्त वेळ काही टिकला नाही, कारण विमानात बसण्याची एक्साइटमेंट तेवढीच होती. मग बॅग भरली आणि रात्री 11 वाजता आमच्या प्रवासाला सुरुवात झाली. आणि मग रात्री रिक्षा, मग ट्रेन आणि पुन्हा रिक्षा असा प्रवास करत आम्ही पोचलो एअरपोर्टला. मी एअरपोर्ट बाहेरून खूप वेळा बघितलेला, पण आतमध्ये जाऊन बघण्याची इच्छा आज पूर्ण होणार होती.
तर मित्रांनो, आता सीन असं झालं की आम्हाला आता एंट्री करत होतो तेव्हा थांबवलं आणि आता आम्हाला बोर्डिंग पाससाठी थांबवलं. तर बोर्डिंग पास काढतोय. तर इथे नीलू बोर्डिंग पास काढतोय. हे बघा, बोर्डिंग पास आलेच सुद्धा आमचे. हा बघा आमचा बोर्डिंग पास. तर चला जाऊया आता.
बोर्डिंग पास, सिक्युरिटी चेकिंग अशा सगळ्या प्रोसेस करून फायनली मी पहिल्यांदा एअरपोर्टच्या आतमध्ये प्रवेश केला. एअरपोर्टमध्ये आल्यावर वेगवेगळ्या प्रकारचे स्टोअर बघायला भेटले. लहान मुलांची खेळणी, कपडे, पाहुले, जेवण, नाश्ता, दारू, वेगवेगळ्या प्रकारचे खाद्यपदार्थ, ज्वेलरीपासून ते अगदी कारपर्यंत सर्व काही इथे भेटत होतं. मी तर लहान मुलांसारखं सर्व बघत बघत पुढे जात होतो. मॉलला सुद्धा लाजवेल अशी मोठी मोठी दुकाने मी एअरपोर्टमध्ये बघत होतो.
नमस्कार मित्रांनो, तर मी Bhavik Patil तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो, आज माझं एक स्वप्न पूर्ण होत आहे. तर मी आज आहे एअरपोर्टला, आपल्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस.
जो टर्मिनल्स 2 आहे तिथे आता मी आहे. तर मित्रांनो, आत्ता वाजलेत आहेत 1 वाजून 54 मिनटं, म्हणजे रात्रीचे 2 वाजलेत आणि मी चाललो आहे आता दिल्लीला. मी नाही तर माझ्यासोबत नीलूसुद्धा आहे, तर आम्ही दोघंजण मिळून चाललो आहे दिल्लीला. आणि मित्रांनो, आज माझं एक स्वप्न पूर्ण होतं आहे, दिल्लीला जाण्याचं नाही तर विमानात बसण्याचं आणि उडण्याचं. तर आणि ते स्वप्न पूर्ण होतं आहे नीलूमुळे. तर मित्रांनो, आता बघू शकता आम्हाला आहे ना हे बोर्डिंग करण्यासाठी आहे ना, हा बघा मेसेजसुद्धा आला आहे. आणि माझ्या पाठीमागे बघू शकता खूप सारे विमान आहेत, खूप म्हणजे खूप सारे आहेत. मी आल्या आल्या तेच बघत होतो, कारण एवढ्या जवळून पहिल्यांदा बघतोय आणि हा एक्सपिरियन्स खूप छान आहे, खरंच खूप छान आहे. आता जेव्हा फ्लाय करणार तेव्हा तर अजून नेक्स्ट लेवल, खूप एक्सायटेड आहे. जेव्हापासून दुपारी नीलूने कॉल केला तेव्हापासून अजिबात झोपलो नाही. तर मित्रांनो, आमची 3 वाजता फ्लाईट आहे आणि 2 तासानंतर पोहोचणार आहे दिल्लीला. तर दिल्लीला जातोय, अचानक प्लॅन झाला आहे आणि जास्त काही नाही, एक दिवस फुल एक्सप्लोअर करायचा मस्तपैकी आणि पुन्हा रिटर्न यायचं आहे.
This is boarding pass. We have already board.
Okay.
We are going now inside the
Okay bro.
This is the one place where you can take videos and Instagram and all.
okay. तर मित्रांनो, आत्ता आम्ही फायनली आतमध्ये चाललोय. आमची बोर्डिंग झाली, आतमध्ये चाललोय बघा. आणि हा बघा बोर्डिंग पास. तर चला मित्रांनो जाऊया. आणि हे सर्व शक्य झालंय नीलू मुले. <laughs> खरोखर निलू नसता तर आज मी विमानात नसलो. तर चला जाऊया.
विमानामध्ये पहिलं पाऊल टाकताच हवाई सुंदरी आमच्या स्वागतासाठी उभी होती. सीट शोधत शोधत फायनली सीट जवळ पोहोचलो. 700 रुपये एक्स्ट्रा दिल्यामुळे मला ही विंडो सीट भेटली होती. विमान उडायच्या काही क्षण अगोदर हवाई सुंदरी सर्व प्रवाशांना सूचना देऊ लागली. सूचना समाप्त होताच 5 मिनिटाने आमच्या विमानाने आकाशात झेप घेतली. विमान आकाशामध्ये उडू लागलं आणि मी विमानाच्या खिडकीतून बाहेर दृश्य बघू लागलो. रात्रीच्या अंधारात शहरामध्ये जळणारे लाईट असे वाटत होते जणू काही सोने, हिरे, चांदी कोणीतरी पसरवून ठेवलेत. जर हा प्रवास दिवसाचा असता तर अनुभव काही वेगळाच असता. 2 तासाचा हा प्रवास अविस्मरणीय होता, कधीही न विसरणारा. बरोबर 5 वाजता आमच्या विमानाने Landing केली आणि 5 वाजून 30 मिनिटांनी आम्ही विमानाच्या बाहेर होतो. खूप सुंदर प्रवास होता आणि काहीतरी नवीन शिकवणारा. आता वाजले दुपारचे 12:15. सकाळी आम्ही 6, 6:30पर्यंत आम्ही चेक इन केलेला आणि आम्हाला रूम 1000पर्यंत भेटला आहे. फक्त झोपायचं होतं, रेस्ट करायचा होता, नंतर मग निघायचं आहे. प्राईस खूप हाय सांगते, बरं तुम्ही नेगोशिएट केलात तर कमीसुद्धा होते. आम्हाला पण जवळजवळ 1700 ते 1800 रुपये सांगितलेली, कमी कमी करून आता 1000 रुपयेपर्यंत आम्ही घेतले रूम फायनली. आणि आता फ्रेश झालो आहे, आंघोळ विंघोळ केली आहे आणि आता निघतोय. हॉटेलमधून चेकआउट तर केला, पण पावसाने जोरदार हजेरी लावल्यामुळे आजच्या प्लॅनवर मात्र पाणी फिरणार होतं. इंडिया गेट बघायला निघालो, पण पाऊस काय जात नव्हता. मग आम्ही ओला उबेर बुक केली आणि भर पावसात आम्ही निघालो फिरायला. मित्रांनो, तुम्ही जर दिल्लीमध्ये फिरायला येताय तर एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा, फिरण्यासाठी ओला किंवा उबेरचा वापर करा, कारण टॅक्सीवाले खूप जास्त रेट लावून आपल्याला लुटतात.
तर मित्रांनो, आत्ता वाजता दुपारचे 3 आणि आत्ता आम्ही आलो आहे इंडिया गेटला. हा बघा, माझ्या समोरच हा आहे इंडिया गेट आणि आता या समोरच आम्ही फिरतोय आहे थोडं. हा बघा, आणि पाऊस अजून कंटिन्यू आहे.
पाऊस कंटिन्यू असल्यामुळे आम्हाला दिवसभर फिरायला अजिबात भेटलाय नाही. आता थोडाफार कमी झालाय आणि आम्ही निघालेलो, कारण संध्याकाळी परत आमची ट्रेन सुद्धा आहे. हा बघा, इथून उतरायचं आहे आणि तिकडे जायचं आहे इंडिया गेटसाठी. थोडं आम्ही हा गार्डनच फिरतोय आणि सकाळपासून काही खाल्लं सुद्धा नाही आहे. तर पहिलं खाण्यासाठी बघतोय, काहीतरी खातो, पोट पूजा करतो, नंतर मग जाणार आहोत आपण इंडिया गेट फिरण्यासाठी. हा बघा, आता समोरून एकदम क्लिअर दिसतंय. हा बघा. तर मित्रांनो, आता बिर्याणी घेतली आहे आणि बिर्याणीची टेस्ट पण ठीक आहे. आणि सोबतच आता घेतलेला आलू पराठा, तो आलू पराठा मस्त होता. सोबतच आत्ता हे खातोय आणि घेतोय छोले कुलचे. आणि यांची प्राईस एकदम रिजनेबल आहे. इंडिया गेटच्या जवळ आहे पण जास्त प्राईस नाही, फक्त 50 ते 70 रुपये, 50 70 30 रुपये एवढीच प्राईस आहे. तर खूप छान आहे.
इंडिया गेट फिरून झाल्यावर आम्ही ठरवलं की एक दिवस अजून थांबायचं आणि एक्सप्लोअर करायचं, कारण आज पावसामुळे काय एक्सप्लोअर करता आलंच नव्हतं. मग आम्ही गेलो स्टेशनवर तिकीट बुकिंग करण्यासाठी. तिकीट तर भेटलं, मग आता रात्र घालवण्यासाठी काहीतरी बघितलं पाहिजे म्हणून गेलो रूमच्या शोधात. स्टेशनजवळच आम्हाला 1200 रुपयेमध्ये एक रात्र घालवण्यासाठी रूमसुद्धा भेटली.
तर आत्ता वाजलेत आहेत 6:45, 6:45 वाजलेत आहेत आणि आम्ही आलो रूमवरती. आणि तुम्हाला बोललो की आज आम्ही जाणार होतो पुन्हा मुंबईला, पण आम्ही तिकीट कॅन्सल केलं आहे, कारण आज पावसाने पूर्ण दिवसाची वाट लावली आहे. पूर्ण दिवसाची वाट लावली म्हणजे दिवसभर कंटिन्यू पाऊस पडत होता, फिरायला काही भेटलं नाही. फक्त आम्ही इंडिया गेट बघितलं आहे, नंतर काही बघायला भेटलं नाही. नंतर पुन्हा एकदा पाऊस चालू झाला, त्याच्यामुळे कंटिन्यू पाऊस आहे आणि आम्ही एक दिवस वाढवलं आहे, तर उद्या फिरणार आहोत. तर आम्ही आजचे तिकीट कॅन्सल केले, त्याच्यामुळे खूप धावपळ झाली आहे, खूप म्हणजे खूप धावपळ झाली. त्यासाठी आम्ही पुन्हा मग रेल्वे स्टेशनवर गेलो, कारण ऑनलाईन बुकिंग होत नव्हती, त्यामुळे पुन्हा रेल्वे स्टेशनवर गेलो आणि मग तिकीट बुकिंग करण्यासाठी मग तिथे ऑनलाईन पेसुद्धा चालत नव्हतं. मग कॅशसाठी पुन्हा धावपळ झाली, तर कॅश काढायला गेलो, कॅश काढली आणि तिकीट बुकिंग केलं आणि आत्ता आलो आहे आम्ही हॉटेलवरती. हॉटेल बुकिंग केलं, फ्रेश झालो आहे आणि आत्ता जायचं आहे आम्हाला जेवणासाठी बाहेर. हाय, गुड मॉर्निंग. तर तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे दिल्लीमध्ये. आणि आत्ता आम्ही आलो आहे आजच्या दिवसाचं पहिला प्लेस म्हणजे राष्ट्रीय रेल संग्रहालय, नॅशनल रेल म्युझियम. तर पुढे आपण अजून दिल्ली एक्सप्लोअर करणार आहोत आणि आपल्याजवळ संध्याकाळी 4 वाजेपर्यंत टाईम आहे. 4 वाजता आपल्याला पोहोचायचं रेल्वे स्टेशनला, कारण 5ची ट्रेन आहे. तर आज मिस नाही करू शकत. आणि आज क्लायमेटसुद्धा खूप छान आहे, एकदम क्लिअर आहे, ऊन पडलं आहे, आज पाऊस नाही आहे. अजिबात असं वाटत नाही की काल पाऊस पडला होता खूप. तर आता जाऊया, अजून उघडलं नाही आहे. आत्ता झालेत 9:55 आणि 10 वाजता 5 मिनिटांनी आता उघडेल. एंट्री झाली आपली आतमध्ये. आणि हे बघा,
हे आमचं तिकीट आहे.
तिकीट किती आहे?
50 रुपये.
50 रुपये पर पर्सन तिकीट आहे. प्रवेश केल्यावर आपल्याला समोर पूर्ण रेल्वे म्युझियमचा मॅप बघायला भेटतो. मॅप असल्यामुळे आपल्याला म्युझियम फिरण्यासाठी एकदम सोपं होऊन जातं. हे बघा, ट्रेन बघत होतो आम्ही आणि त्याची माहितीसुद्धा इथे दिलेली आहे. म्हणजे प्रत्येक ट्रेनची इथे माहितीसुद्धा दिलेली आहे. जर मालवाहू ट्रेन असेल ना आपली, तर त्याची हा इंजिन आहे आणि खूप जुन्या काळाची आहे. तर ही आहे 1974 मधली, खूप जुनी आहे. आणि असे सर्वकडे तुम्हाला इन्फॉर्मेशन सुद्धा बघायला भेटतील. हा बघा, हा डब्बा आहे तो पाठचा. आणि ह्याचे व्हील बघा, व्हील जवळजवळ माझ्या छाती एवढे येतात आहेत, खूप उंच आहे. हा तर जवळजवळ माझ्या एवढाच आहे, खूपच मोठा आहे हा. म्हणजे आता तो वरती आहे तरी पण माझ्या हाईट एवढाच आहे, जवळजवळ 5 ते 5.5 फुटाचा एवढा आहे.
आणि खूप मोठी आहे. हा एकच नाही आहे, 2 3, म्हणजे सर्वच व्हील माझ्या एवढे मोठे आहेत. पहिले एवढे मोठे व्हील असायचे, आता तर नॉर्मली कमरे एवढेच असतात. तर हे बघा, तर चला अजून बघूया. खूप साऱ्या इथे ट्रेन आहेत, ते बघा तिकडे सुद्धा आहेत. आणि हे सर्व ट्रेन आहेत ना, तर सर्व ओरिजिनल ट्रेन आहेत, जे पहिले चालायचे ना ते घेऊन आले तिथे आणि ठेवलेत, म्हणजे म्युझियम केलं आहे त्यांचा. आणि सर्वच्या सर्व ओरिजिनल ट्रेन आहेत. आम्ही एंट्री केली ना तेव्हा जुनी ट्रेन होती ती, अशी पूर्ण ताडपत्रीने शेड कव्हर करून ठेवलेली, कारण तो लाकूड आहे ना तो कुजत होता त्याच्यामुळे. बाकी सर्व मस्तपैकी रिझर्व करून ठेवलेले आहे. आणि ही बघा, ही आहे ना एकदम अशी कार सारखी ट्रेन वाटते, पूर्ण अशी कार वाटते, जशी जुन्या काळामध्ये कार असायच्या. आता जीप म्हणजे जीप, तर आता हे इंजिन आणि पूर्ण आतमधला जो आहे ना तो लाकूड आहे, पूर्ण पूर्ण लाकडाची. हा दरवाजा सर्व काही लाकडाचा आहे, फक्त आहे ना हा बघा, हा फक्त लोखंडाचा आहे, बाकी सर्व लाकूड आहे, सर्वच्या सर्व. आणि आता रिझर्व करण्यासाठी चांगल्यापैकी सजवून ठेवलं आहे, त्याची सुद्धा माहिती आहे. आणि ही ट्रेन आहे 1932 मधली माथेरान रेल कार. अरे माथेरानमधली ही, म्हणजे आपल्याकडचीच आहे, महाराष्ट्रामधली. हे बघा सर्व काही, ट्रेनचा नंबर पण आहे, सर्व आहे. चला अनाउन्सिंग झाली, ट्रेन मध्ये जायचंय. चला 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 चला. ही बघा आपली ट्रेन लागली इथे, चला लवकर. ते बघा अनाउन्सिंग होते अजून. हे बघा आपली कोणती आहे, म्युझियम एक्सप्रेस. चलो तर चला मित्रांनो, आपली ट्रेन सुटली आहे फायनली. Let's go. Joy ट्रेनची राईड झाल्यावर बाजूलाच असणाऱ्या रेल्वे म्युझियममध्ये आम्ही गेलो आणि तिथे आम्हाला सर्व युनिक युनिक गोष्टी बघायला भेटल्या.
मित्रांनो, जर तुम्ही दिल्लीमध्ये जाताय तर रेल्वे म्युझियमला नक्की भेट द्या, खरंच खूप छान आहे. तर मित्रांनो, आता आपला म्युझियम फिरून झालंय आणि म्युझियममध्ये आपल्याला जेव्हा जातो तेव्हा खूप वेगवेगळ्या प्रकारचे ट्रेन आहेत, म्हणजे स्टार्टिंग झाली ना तेव्हापासून ते आतापर्यंत, आणि सर्व रेल्वे स्टेशन आहेत, सर्व रेल्वे स्टेशनचे सिम्बॉलसुद्धा आहेत. अजून खूप काही बघण्यासारखं आहे. आणि आता जरा बाहेर बसलोय आणि
हम लोग इधर है, वो म्युझियम के इधर रेलवे म्युझियम है ना.
हे बघा, रिक्षासुद्धा आमची बुकिंग झाली आहे, म्हणजे ओला उबेर. जेव्हा तुम्ही दिल्लीमध्ये ट्रॅव्हल करताय फक्त आणि फक्त ओला आणि उबेरनीच करा, कारण इथे रिक्षावाले खूप जास्त लुटतात, खूप म्हणजे खूप जास्त. जिथे 100 रुपये जिथे जायचेत ना तिथे 300 रुपये जातात, म्हणजे जवळजवळ डबल आपला नुकसान होतोय. तर आम्ही बघितलं पहिलं रिक्षाने खूप लुटलंय, नंतर मग आम्ही ओला उबेरच करतोय, ते पण रिक्षात करतोय, कारण दिल्लीमध्ये रिक्षा तुम्हाला कुठेही मिळून जातील आणि खूप कमी भावामध्ये, खूप म्हणजे खूप कमी भावामध्ये. तर चला जाऊया, आपली ओला आली आहे. आता आलोय लाल महालच्या आतमध्ये आणि आमच्यासोबत आहे हा बघा दादा, अरे लाल किल्ल्याच्या हा मग तेच. तर तुझं नाव काय दादा? ओमकार दादा भेटलाय. तर हे पुण्यामधलाच आहे. तर आता चाललोय आहे मार्केट फिरतोय. हा बघा लाल किल्ला आहे ना, त्याच्या आतमध्ये असं काही मार्केट आहे आणि आता म्युझियम सुद्धा आहे, म्युझियमचं पण तिकीट काढलंय आम्हाला. तर चला जाऊया आणि बघूया आतमध्ये. तर फायनली आता आपली ट्रेन आली आहे आणि ट्रेनमध्ये बसलोय आहे. आणि आत्ता वाजले 4:30 आणि आपली ट्रेन आहे 5:15ची, पाऊण तास अगोदर, 45 मिनिटं अगोदर आपली ट्रेन आली आहे. तर आपल्याला पोहोचवणार आहे सकाळी 10 वाजता, 10चा टायमिंग आहे ना सकाळी, तर सकाळी 10 वाजता पोहोचवणार आहे. तर बघूया, आता रात्रीचा प्रवास असणार आहे आणि सुपरफास्ट एक्सप्रेस आहे, त्याच्यामुळे जास्त टेन्शन नाही. लवकर पोहोचून मग उद्या कामावर जायला हाजीर असणार आपण.
तर चला, आता रात्रीचं जेवण पण आपण ट्रेनमधनंच घेतलं आहे, तर रात्रीचं जेवण करणार. तर चला मित्रांनो, बाय बाय. आता रात्री जर्नी असेल त्यामुळे काय दाखवायला तर भेटणार नाही.
ट्रेन सुटून अर्धा तास झाला आणि ट्रेनच्या तिकीटमध्ये आम्ही जेवणसुद्धा ॲड केल्यामुळे नाश्तासुद्धा आला. पोटभर नाश्ता केल्यावर पॅन्ट्रीवाल्या दादांनी हातामध्ये चहाचा कप ठेवला. मग चहा पीत पीत सनसेटचा आनंद घेऊ लागलो. रात्रीचे 8 वाजले आणि पॅन्ट्रीवाले दादा जेवणाचा ताट घेऊन आले. जेवणामध्ये भाजी, भात, डाल, बटाटे फ्राय, लोणचं, 3 चपात्यासोबत दहीचा सुद्धा समावेश होता. एवढा जेवण संपत नाही तोपर्यंत आईस्क्रीम सुद्धा आली आणि रात्रीच्या जेवणाला पूर्णविराम लागला. जेवण पोटभर झाल्यामुळे गाढ झोपी गेलो. सकाळी झोपलेलो असताना पॅन्ट्रीवाले दादा नाश्ता घेऊन आले. नाश्ता केला आणि ट्रेन ऑन टाईम असल्यामुळे 10 वाजता येऊन पोचली मुंबई सेंट्रलला. तर मित्रांनो, ही आमची 2 दिवसाची दिल्लीची ट्रिप कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.